अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशचे उपाध्यक्ष किसन जाधव यांनी अजमेर शरीफ दर्ग्यात बाबांचरणी सहपरिवार साकडं घालून चादर चढवली.
आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून यावेत आणि अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी राजस्थान राज्यातील अजमेर शरीफ दर्ग्यात बाबांच्या चरणी सहपरिवार साकडं घातलं. तसंच सोलापूर शहरातील तमाम नागरिकांना सुखी समाधानी ठेवावं यासाठी देखील त्यांनी नतमस्तक होऊन प्रार्थना केली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नुकताच वाढदिवस संपन्न झाला. त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो, महाराष्ट्रासाठी असलेलं त्यांचं विजन पूर्ण व्हावं, त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची प्रगती व्हा प्रगती व्हावी आणि ते मुख्यमंत्री व्हावेत ही इच्छा मनात बाळगून किसन जाधव यांनी आपल्या परिवारासह राजस्थान येथील अजमेर शरीफ दर्गा इथं जाऊन मनापासून प्रार्थना करून चादर चढवून दर्शन घेतलं. तसंच दर्गा परिसरातील गोरगरिबांना अन्नदान देखील केलं. यावेळी दर्गा कमिटीचे सदस्य जनाब सय्यद इब्राहिम चिस्ती, त्यांचे चिरंजीव कार्तिक किसन जाधव, या प्रसंगी दर्गा कमिटीचे सदस्य सय्यद इब्राहिम चिस्ती, कार्तिक किसन जाधव, पंढरपूरचे फारुख बागवान आदींची उपस्थिती होती. दरम्यान अजित पवार हे मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या इच्छापूर्तीसाठी इच्छा भगवंताचे परिवार, सोलापूर शहरातील राष्ट्रवादी परिवार, जाधव परिवार आणि अजितदादा परिवारासह पुन्हा एकदा आपण अजमेर शरीफ बाबांच्या चरणी निश्चितच नतमस्तक होऊ आणि अजित पवार हे निश्चितच मुख्यमंत्री होतील असा विश्वास देखील किसन जाधव यांनी यानिमित्त व्यक्त केला.
आज किशन जाधव जी दरबार हुजूर सरकार गरीब नवाज में हाजिर हुए हैं. बाईस जुलाई के दिन दरबार गरीब नवाज में दादा अजीत दादा पवार साहब की जानिब से उनके जन्म दिवस के ऊपर सरकार के कदमों में दुआ खैर करवाई थी और चादर पोशी करवाई थी. आज पच्चीस जुलाई के मौके पे आज किशन जाधव जी का बर्थडे है. हम इनको मुबारकबाद पेश करते हैं. अल्लाह पाक इनको सलामत रखे, लंबी उम्र हयात दराजी अता फरमाए. इनकी ये नियत है कि जो दो महीने के बाद जो जो सी एम के चुनाव होने वाले हैं उसमें अल्लाह पाक अजीत दादा पवार साहब को कामयाबी से नवाजे और जल्द से जल्द ज़्यादा से ज़्यादा M L O M L A जीत कर आएँ उनके और वो सी एम पद हासिल करें. मौला कामयाबी और खुशियों के साथ इनकी इस तमन्ना को पूरा अता फरमाएं और जल्द से जल्द दोबारा कदमों में तलब फरमाएं.